1981 पासून.
81.
1981 पासून.
तुला आदिती काही प्रश्न सांगा.
आणि कोलकात्यावरून किती किती टन कापड येतो?
5 टन पाहिजे आपल्याला तेवढा.
कच्चा माल, कच्चा माल रोजचा.
ते कापड म्हणजे निसता येतो का ते कटाई केल्यानंतर?
हा, कटिंग सॉर्टिंग करता येते, निसता येते.
आपण कॉटनचेच कपडे वापरतो का?
हो हो नवीन कॉटनचे.
या कारखान्यापाशी झाडं कोण आहे?
हा.
झाडं का लावले असं?
झाडं कोण आहे?
झाडं का लावले म्हणते.
झाडं कसे
आता तूच उत्तर दे त्याचं, त्याचं
झाडाचं सुंदर जे वातावरण.
तसे प्रत्येक कारखान्याच्या जवळ झाडं लावणं
उत्तर तूच दे.
या या
कंपल्सरी असते.
पॉल्युशन नाही होत ना, प्रदर्शन.
कापडामध्ये झाडाची साल वापर मिक्स केली जाते का?
नाही,
मग झाडाच्या सालीचा अलग
तो मोठा कारखाना आहे.
वेगळा आहे तो.
झाडाच्या सालीपासून जे कागद बनतो.
तर माल कुठं जाते? हा माल कुठं जाते आपला?
तो 1 अब्ज रुपयाचा कारखाना.
इथेच कलर दिला जातो त्या कागदाला?
हा, नाही नाही, तो काय चिंदी पाहिली ना तुम्ही,
कागदाला इथेच कलर दिला जातो.
हो हो.
त्याच कलरची आहे, त्याच कलरची.
ज्या कलरचं मटेरियल अवेलेबल झालं तोच कलरचा कागद बनलेला आहे. ठीक आहे. आता दुसरा काय समोर प्रक्रिया
त्याला आपण दुसरा कलरही देऊ शकतो.
देऊ शकतो, त्याच्यासाठी खर्च जास्त आहे, मोठी कंपनी तयार करावी लागते.
असते.
ती कंपनी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी बल्लारशाला,
त्यांना पाहिजे तसं पाहिजे.
चंद्रपूरजवळ बल्लारशाह बांबू त्या वेस्टेज मटेरियल पासून ते तयार होते.
हा, बांबूपासून तयार करतो.
तो पांढरा कागद तयार होतो, त्याच्यावर
सध्या कुठं जाते?
बांबू, सुबाबूळ.
प्रक्रिया करण्यात येते. हा, सुबाबूळ वगैरे.
नाही, आपलं मटेरियल कुठं जाते मग सध्या तयार झालं?
हे तर गोंदियाला चाललं इलेक्शनसाठी.
कच्चा माल.
अच्छा, हा हा हा.
हो का? अच्छा.
ते त्यांचे लिफाफे तयार करणार.
आम्ही तर 1984 पासून सप्लाय करतो इलेक्शनला, प्रत्येक लोकसभा, विधानसभा.
अच्छा, बरोबर आहे.
आणि टोटल किती कामगार आहेत?
तोच तेच आहे, ते लिफाफ्याचेच कागद आहे ते, आहे की नाही? हा, संविधानिक असंविधानिक लिफाफे.
प्रणित, आम्हाला काढ ना, मला काढ ना.
लेबर किती आहे इथं? लेबर टोटल
मध्ये असलेला त्यांचा कारखाना.
बरोबर.
मैत्री कशी असतात, आता सादिक भाऊ कोण आहे हे समजा आता तुम्हाला माहीत नसेल, आणि चौरे भाऊ कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे.
हा हा हा
हे इथं आहे जैन आहे समजा आता कस्तुरे, त्यांना मी सविस्तर स्टोरी सांगितली.
सरक ना बा मंदा मंदा.
मैत्री कशी तयार होते निंगोट सर, यांची मैत्री म्हणजे कितीतरी वर्षापासून आहे. त्याचं पार्टनरशिप टिकत नाही. आता तुम्हाला माहीत असेल सीमा गावे आणि समजा महाजन यांची मैत्री टिकली नाही पार्टनरशिप, तर दादाची टिकली.
हा हा.
हे माझ्या मोठ्या भावासारखे आहे आणि माझ्या वडिलाचे एकदम अतिशय क्लोज सादिक भाऊ म्हटल्यावर पोह्याचे आहे.
बरोबर.
त्यांचे बंधू माझे क्लोज मित्र आहे सादिक भाऊ बागवान.
मित्रा.